नमस्कार, स्वागत आहे तुमचं Sushma's Kitchenमध्ये. आज आपण इन्स्टंट अशी पाणीपुरी तयार करणार आहोत. अगदी झटपट सोप्या पद्धतीने गोड पाणी, पाणीपुरीचं तिखट पाणी आणि त्यासोबत लागणारा पाणीपुरीचा जो रगडा असतो ना, मसाला रगडा, तो पण अगदी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत बघा, तसेच रेसिपीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन पण ऑलवर प्रेस करा. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. पाणीपुरीसाठी लागणारा रगडा आपण तयार करायचा. त्यासाठी मी एक वाटी मटार घेतलेले होते, हे पिवळे कच्चे रात्रभर पूर्णपणे भिजून घेतलेले आहेत. व्यवस्थित मटार हा भिजला गेला पाहिजे, असा नखानी तुटला गेला पाहिजे इतपत हा मटार भिजलेला हवा. आणि 2 बटाटे साल काढून कट करून पाण्यामध्ये टाकून घेतलेले आहेत. आता हे जे भिजवलेले मटार आहेत ते कुकरमध्ये टाकून घ्यायचे. तर हा रगडा आपण जो तयार करणार आहोत तो तुम्ही पाणीपुरीसाठी वापरू शकता किंवा मग चाट, कोणताही रगडा चाट बनवायला वापरू शकता. मटार कुकरमध्ये टाकून घेतले, त्यामध्येच हे बटाटे टाकून घ्यायचे. तर मटारच्या वरती 1 इंच येईल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं यामध्ये शिजण्यासाठी. साधारण असं मोजल्यानंतर 1 इंच पाणी हे मटारच्या वरती हवंय, म्हणजे मटार छान शिजले जातात. आता यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घ्यायचे. सुरुवातीला थोडंसं टाकायचं, नंतर लागलं तर आपण टाकू शकतो. अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आणि मिक्स करायचं. कुकर मी गॅसवरती ठेवलेला आहे, गॅस सुरू केलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं 1 चमचाभर पेक्षाही अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मटार छान शिजल्या जातात, जसं आपण डाळ वगैरे शिजायला टाकतो ना त्या पद्धतीनं. आणि कुकरचं आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरची शिट्टी काढायची आणि कुकरचं हे नोजल असतं ना, यामध्ये थोडंसं तेल टाकायचं, म्हणजे जेव्हा आपण असं मोकळं काही शिजवतो ना त्यामधनं पाणी बाहेर येत नाही आणि कुकर आपलं खराब होत नाही. अगदी थोडंसं तेल टाकायचं नोजलमध्ये त्या, आणि ही शिट्टी जी आहे ती लावून घ्यायची याची. जसं तेल बाहेर आलंय ते पुसून घेते मी. मोठ्या चमच्याने टाकल्यामुळं झालं तसं, छोट्या चमच्याने जर टाकलं तर बिलकुल अजिबात बाहेर येत नाही. आणि मीडियम हीटवरती याच्या छान 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. मटार शिजण्यापर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
रगडा शिजून होतोय तोपर्यंत पाणीपुरीचे तिखट आणि गोड पाणी तयार करूया.
त्यासाठी ही मी रेडीमेड ज्या चटण्या मिळतात पाणीपुरीची, चौपाटी पाणीपुरी चटणी असते एक आणि खट्टी मिठी इमली चटणी, कोणत्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता. हे राजकमल या कंपनीचं आहे, यामध्ये रुचिरा वगैरे पण मिळतात. कोणतीही कंपनी असेल पण टेस्ट मात्र सेमच येते. यापासून तुम्ही अगदी झटपट पाणीपुरी बनवू शकता किंवा ही चटणी तुम्ही भेळला वगैरे पण वापरू शकता. सुरुवातीला आपण तिखट पाणीपुरीचं पाणी बनवूया. त्यासाठी मी हे पाकिट कट करून घेत आहे. जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं तुम्ही यामध्ये पाणी टाकायचं. याच्यामध्ये प्रमाण वगैरे सगळं दिलेलं आहे, किती हवं आहे काय, किती जणांसाठी होती, पूर्ण माहिती बॅक साईडला दिलेली आहे. आता हे तिखट पाणीपुरीचं जे चटणी आहे ती 2 चमचे मी यामध्ये बाउलमध्ये काढून घेते आहे.
जसं तिखट हवं तसं तुम्ही हे चटणी वापरू शकता. बाकीची चटणी आपण ही जी आहे असंच याला पिन लावून फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता यामध्ये 2 ते 3 चमचे याच आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी मात्र थंड वापरायचं आहे पूर्णपणे आणि मिक्स करून घ्यायचं. यामध्ये जर तुम्हाला आवश्यकता असेल तर घरचा चिरलेला आपला जो पुदिना किंवा कोथिंबीर पण तुम्ही वरतून वापरू शकता. याची एकदा टेस्ट बघायची आपण हातावर घेऊन कसं झालं ते लक्षात येतं आणि मग त्या प्रमाणात यामध्ये मस्त आपण चटणी वाढवता येते. अगदी व्यवस्थित टेस्ट आली आहे, तिखट गोड आंबट अशी. आता आपण गोड पाणी तयार करूया. हा चमचा वापरते मी गोड पाणी तयार करायला. आता ही चिंचेची खट्टी मिठी चटणीचं पाकिट ओपन करूया. त्याच पद्धतीनं 2 चमचे मी इथं चिंचेची चटणी घेते. यामध्ये कोणत्याही चाटसाठी अशा तयार चटण्या वापरायला झटपट चाट तयार होतो वापरून. त्याचप्रमाणे यामध्ये आपण पाणी टाकून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याची पण आपण टेस्ट करून पाहूया, म्हणजे आपल्याला चटणी वगैरे टाकायची गरज पडते का? अजिबात नाही, अगदी छान प्रमाण झालंय. हे आपले दोन्हीही तिखट आणि गोड पाणी तयार आहे.
आपण गोड आणि तिखट पाणी तयार करून घेतलेले आहे. आयत्या वेळेला तिखट पाण्यामध्ये आपण खारी बुंदी टाकून घेणार आहोत. आपण जे पिवळे मटार शिजायला लावले होते ते आता चेक करूया शिजले का.
कुकरच्या आपल्या 5 ते 6 शिट्ट्या झाल्यात, व्यवस्थित वाफ गेलेली आहे. कुकर उघडून पाहूया आणि एका चमच्याने पाहायचं आहे आपल्याला मटार हा शिजला गेला का नाही ते. अगदी मऊसर मटार हा शिजला गेला पाहिजे. असा पूर्ण छान मटार आपला शिजला गेलेला आहे. आता हे थोडंसं मॅश करून घेऊया. तुमच्या किंवा मग पावभाजीच्या मॅशरनं हे मॅश करायचे. फार गाळ करून घ्यायचं नाही फार, आणि थोडा फार एखाद दुसरा मटार असा दाताखाली आला पाहिजे इतपतच याला छान मॅश करून घ्यायचं आपल्याला. यामध्ये पाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनं हवं तसं कमी जास्त करू शकता. घट्ट पाहिजे असेल तर अगदी घट्ट पण ठेवू शकता. साधारण असा अर्ध बोबडाच हा मॅश करून घ्यायचा आपल्याला. हे असे काही मटार यामध्ये शिल्लक राहिले पाहिजेत. आता यामध्ये काही मसाले ॲड करूया. मीठ आपण थोडं आधी घातलं होतं, फक्त टेस्ट बघायची आणि मिठाचं प्रमाण चेक करायचं. मीठ थोडं कमी वाटते, मीठ पण आपण यामध्ये टाकून घ्यायचं. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे थोडंसं मी. अजून बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा, चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची.
आणि आपण ज्या चटणीपासून पाणीपुरीची तिखट चटणी आणि गोड चटणी बनवली आहे ना, त्यातलं तिखट चटणीचं पाणी यामध्ये मी चटणी ही मी यामध्ये टाकून घ्यायची. तुम्ही घरी बनवलेलं जर पाणी असेल तर ते पण तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता, म्हणजे वेगळा चाट मसाला वगैरे काही वापरायची गरज नाही. आणि थोडंसं गोड चटणी आणि छान मिक्स करून घ्यायचं. टेस्ट पाहूया, म्हणजे आंबट तिखटपणा कसा झालेला आहे यामध्ये. व्यवस्थित टेस्ट आली अगदी छान. त्या चटण्या टाकल्यामुळे काय होतं पाणीपुरीच्याच यामध्ये बाकी काही साहित्य टाकायची गरज नाही, धने जिरे पावडर वगैरे काहीही वेगळं वापरायची गरज नाही. पाणीपुरीचा आपला रगडा छान तयार आहे. पाहू शकता जसा हवा तसं हे मटार छान शिजल्या गेलेले आहेत आणि जसा जसा थंड होईल तसा बरोबर पाहिजे तसा आपल्याला हा घट्ट होतो. हा रगडा तुम्ही सामोसा चाटसाठी, कचोरी चाटसाठी पण वापरू शकता किंवा मग रगडा चाटसाठी पण वापरू शकता. कोणताही चाटचा प्रकार बनवायला हा रगडा तुम्ही वापरू शकता.
पाणीपुरीचा रगडा आपण तयार करून घेतलेला आहे. वरतून थोडासा बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर पुन्हा आपल्याला टाकून घ्यायची आहे. आयत्या वेळेला यामध्ये तिखट जे पाणी आहे त्यामध्ये आपण खारी बुंदी टाकून घ्यायची. आपली पाणीपुरीचा रगडा आणि दोन्हीही चटण्या तयार आहेत. आता आपण पाणीपुरी एका प्लेटमध्ये छोटे छोटे त्याला होल पाडून फोडून घ्यायची आहे आणि त्यामध्ये सर्व जिन्नस छान भरून घ्यायचे आहेत. तिखट पाणी, गोड पाणी आणि पाणीपुरीचा रगडा या पद्धतीनं तुम्ही तयार करून प्लेटमध्ये पाणीपुरी देऊ शकता किंवा मग वेगवेगळ्या एका प्लेटमध्ये हे पाणी ठेवून पण तुम्ही देऊ शकता. संक्रांत हळदी कुंकू असो किंवा मुलांची छोटीशी पार्टी असो किंवा घरी खायला झटपट अशी ही पाणीपुरी तुम्ही तयार करू शकता. या पद्धतीनं तयार केलेले सर्व जिन्नस यामध्ये पाणीपुरीमध्ये स्टफ करून घ्यायचे तर वरतून थोडासा चाट मसाला किंवा पाणीपुरी मसाला टाकून घ्यायचा आहे. या पद्धतीनं आपण ही पाणीपुरी प्लेटमध्ये तयार करून घेतलेली आहे. आपल्याला पाणीपुरीला लागणाऱ्या दोन्ही चटण्या, त्यासोबत लागणारा रगडा आणि कांदा कोथिंबीर पण आपण छान चिरून घेतलेली आहे. या पद्धतीनं पाणीपुरी झटपट तुम्ही नक्की करून पहा. तसेच व्हिडिओला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि माझ्या जे चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.